बघा किती व्यायाम करताय तुम्ही. आवाज कमरेला समोर घ्यायचा आहे, परत थोडा आणखी, परत थोडा आणि वरती बघा. थोडा बघितला का वरती? सूर्यनमस्कार. रिलॅक्स. असंच आता डावीकडे करा, सॉरी डावा हात स्ट्रेच करण्यासाठी उजवीकडे आणि वरती. नाही मॅडम, त्याला छोट्याला घ्या बरं बाजूला. हा छोटा छोटा जास्त गोंधळ घालतो. नाही, ब्लॅक शर्ट, ब्लॅक शर्ट. हा तोच तोच, त्याला बाहेर काढा. त्याच्या पाठीमागे, त्याच्या पाठीमागे. हा घे त्याला बाहेर. ये इथं समोर, इथं समोर, इकडं इकडं तोंड कर, इकडं माझ्याकडे तोंड करायचं, इथं तोंड कर माझ्याकडे. पूर्ण पाय काय करायचा आपला इथपर्यंत घ्यायचा, असा इथपर्यंत इथं ठेवायचा आहे. हात वरती करायचा आहे, उंच मग आवाज नाही करायचा. झालं, कपाळावरती ठेवा, कपाळाचा मसाज करा. व्हेरी गुड. रिव्हर्स करा. ज्याचं डोकं दुखते त्याला छान वाटतंय ना. किती जणांना डोकं आहे? सगळ्यांना आहे? बरं, चालू ठेवा. Very good. पाठीमागे, डावीकडं समोर चालू ठेवायचं आहे असं. पण याला फास्ट नाही करायचं. फास्ट जर केलं तर तुम्हाला चक्कर येऊ शकते. एकदम हळूवारपणे. आणि याच्यामध्ये काय करायचंय, श्वास घ्यायचा आहे नाकाने. पहा, पाठीमागे गेल्यानंतर श्वास सोडत सोडत मानेला पुढं. आता उलट दिशेने करा. 3 वेळेस इकडून झालं, 3 वेळेस उलट दिशेने. पूर्ण खांदे मोकळे झाले पाहिजे पूर्ण. तुम्ही व्यायाम करताना काय करता, लगेच व्यायाम सुरू करते ना, मग काय होतं, हात दुखायला लागतात, पाय दुखायला लागतात, नको त्या गोष्टीला तुम्हाला सामोरे जावं लागतं. असं करा, पूर्ण पूर्ण खांदे मोकळे करायचे पूर्ण. बघा काही मुलं असं नुसतं असं असं करायचं, तर नाही करायचं. याला पाठीमागं असं या ना पूर्ण या.
आता भुजंगासन करा. भुजंगासन प्रॅक्टिस करावं लागेल तुम्हाला. भुजंगासन वरती बघा, सापावानी फणा करा, पोट टेका खाली, वरती बघायचंय, वरती. डोळे बंदच ठेवूयात आणि पूर्ण विश्राम करूयात, संपूर्ण विश्राम. यानंतर जो श्लोक तुमच्या कानावरती येतोय त्या श्लोकाचं उच्चारण सुद्धा आपल्याला सर्वांना सोबत करायचं.
वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
म्हणा,
ओम नमो भगवते वासुदेवाय.
सर्वांनी म्हणायचं.
वासुदेवाय. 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 वासुदेवाय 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 वासुदेवाय. ओम नमो भगवते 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 वासुदेवाय. ओम
खाली, वर, in, out, in 5, in 6, in 7, in 8, in 9, in 10, in 8, in 50 आणि विश्राम करूया.
विद्यालयामध्ये जे होळीच्या दुसऱ्या दिवशी धुरडा असतो, त्या धुरड्याच्या दिवशी पण Art of Living तर जे रवी रवी श्री श्री शंकरजी यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने आणि आपले गुरुकुल पालक ही सर्व जी मंडळी आहे त्याच्यात दादा पण आहेत. ती कालच आले आणि त्यांनी काल पण कार्यक्रम घेतला आणि आज पण दिवसभर कार्यक्रम घेतला. आणि धुरड्याचा दिवस असताना पण गुरुकुलामध्ये एक सप्ताहाचं वातावरण निर्माण झालं. सर्व विद्यार्थी यांचं वय खूप लहान आहे, या लहान वयात पण त्यांना मोठी समज आल्यासारखी अशी निर्माण झाली आणि सर्वांनी खूप एक चांगला एक आनंद घेतला. हा आनंद ते सर्वजण असा टिकून ठेवतील दादा असं मला वाटतंय. विद्यार्थिनी पण विद्यार्थी पण हे सर्वजण आणि सर्व दिवसभर आम्हाला याच्यामध्ये खूप आनंद झाला.
भरपूर असं ज्ञान घेतलंय ज्याच्यामध्ये तुमचं शारीरिक आणि मानसिक संतुलन राहण्यासाठी आणि तुम्ही आनंदी राहण्यासाठी हा कोर्स परमपूज्य श्री श्री रविशंकरजी गुरुदेव यांनी तुमच्यासाठी खास करून जो बनवला आहे, तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच तुमच्या जीवनामध्ये होईल अशी अपेक्षा ठेवतो. आणि त्यानंतर या ठिकाणी येण्याचा उद्देश सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तर तो म्हणजे आमचे मित्र आदरणीय जयमंगलजी दादा यांच्या आग्रहास्तव मी या ठिकाणी आलेलो आहे. कारण सणानिमित्त माझे वेगवेगळ्या ठिकाणी प्रोग्राम असतात, परंतु दादाने आग्रह पकडल्यामुळं या ठिकाणी मला त्यांच्या इच्छाला किंवा त्यांच्या शब्दांना मी नाकारू शकलो नाही आणि या ठिकाणी आलो आणि खरोखर आनंद झाला या ठिकाणी येऊन.
एक महत्त्वाचा विषय बोलण्यासाठी, कारण बोलत असताना मी भरपूर तुमच्याशी बोललोय, संवादही साधलाय. कालपासून आपण सगळेजण सोबत आहोत या ठिकाणी. बाहेरचं वातावरण आणि या ठिकाणचं वातावरण जर बघतोय आपण तर बाहेर भरपूर गोष्टी अशा वाईट शिकायला मिळतात या सणाच्या निमित्तानं. धुलिवंदन असा सण आहे की नको त्या गोष्टी त्या ठिकाणी तरुण करताय, छोटाले मुलं त्याच्यातून शिकताय. आणि आज एक सुंदर असा उपक्रम या ठिकाणी या संस्थेचे संस्थापक आदरणीय आबा यांच्याकडून आपल्याला या चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्यात आणि त्यांच्याही आग्रहास्तव त्यांच्या डोक्यामध्ये एक चांगली कल्पना आली की आपल्या विद्यालयामध्ये जे मुलं निवासी आहेत, जे गावाकडे गेले ते ठीक आहेत, परंतु जे काही या ठिकाणी निवासी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी चांगलं प्रयोजन करायचं आहे आणि सुंदर असं प्रयोजन आबांनी या ठिकाणी केलेलं आहे.
बोलतात त्याच्यानंतर बोला तुमच्या दोन शब्द. भास्कर बाबा ठीक आहे. त्याच्यानंतर सत्संगमध्ये दादा नाव टाकू.
तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार आपण काय करू, बूम क्लॅप.
कालपासून आपण होळी आणि धुलिवंदन असताना पण इथं थांबलात आणि दादाच्या आग्रहास्तव हा श्री श्री परमपूज्य श्री श्री रविशंकरजी यांचा Art of Livingचा कार्यक्रम आपण या शाळेमध्ये आयोजित केला आणि भैयांनी पण तुम्हाला खूप वेळ दिला, त्याबद्दल भैयाचे आणि दादांचे खूप खूप आभार.
आजच्या या होळीच्या धुलिवंदनाच्या वेगळ्या अनोख्या उपक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले माझ्यासाठी पितृतुल्य असलेले आणि ज्यांच्या प्रेमात मी नेहमी असतो असे आदरणीय आबा आणि आत्या
आता कोणी बोलणार नाही. आता माहिती देतो.
या ठिकाणी ज्यांनी काल आणि आज परमपूज्य श्री श्री रविशंकर गुरुदेव Art of Living परिवाराचे आमचे गुरुबंधू, माझे मित्र आशिषजी बोरुडे सर आणि माझ्यासोबत आलेले वडी रामसगावचे सरपंच भास्करराव वराडे, बोडख्याचे सरपंच दिगंबर ढेरे आणि या कार्यक्रमाच्या समारोपासाठी उपस्थित असलेले आपण सर्व विद्यार्थी आणि या ठिकाणी आबा आणि आत्या यांना सातत्याने या ज्ञानयज्ञामध्ये मदत करणारे, सहकार्य करणारे आपण सर्व कर्मचारी वृंद हो.
आता डायरेक्ट म्हणून घेतो. विद्यार्थी नाही बोलणार तो विद्यार्थी बोलणार.
<clears throat> हे जे गुरुकुल आहे, हे गुरुकुल म्हणजे माझ्या जीवनामधलं एक अत्यंत प्रेमाचा आणि आदराचा कोपरा असणारं हे ठिकाण आहे. आणि मागच्या अनेक वर्षापासून आबा आणि आत्या यांच्या संपर्कामध्ये मी या ठिकाणी असतो. आणि एकदा एका धुलीवंदनासाठी या ठिकाणी आम्ही आलो होतो आणि त्यावेळेस अनेक चांगल्या विषयांवरती या ठिकाणी चर्चा झाली होती. आणि त्यावेळेस मी शब्द दिला होता की आम्ही सगळ्यांनी की प्रत्येक धुलीवंदनला आबा आम्ही आपल्या गुरुकुलमध्ये उपस्थित राहू, विद्यार्थ्यांसोबत आणि आपल्यासोबत वेळ घालू. बऱ्याचदा येणं होतं, मागच्या वर्षी मला जमलं नाही यायचं, पण यावेळेस आबांनी सांगितलं दादा तुमचा शब्द आहे आणि यावं लागेल. आणि त्यांच्या मनातली कल्पना त्यांनी बोलून दाखवली की दिवसभर विद्यार्थी व्यस्त राहिले पाहिजे, अशा पद्धतीचा आपल्याला एखादा कार्यक्रम या ठिकाणी करायचा. वर्षात एकदा दोनदा तरी आपल्या गुरुकुलला वेगवेगळ्या माध्यमातून माझी भेट नक्कीच या ठिकाणी असते. आणि काल आशिष भैया बोरुडे जे आहेत, तुम्हाला माहिती आहे आशिष भैया बोरुडे यांचा परिचय तुम्हाला कदाचित नसेल, पण आशिष भैया हे लहान मुलांचा कोर्स घेतात, त्यानंतर किशोरवयीन मुलांचा पण कोर्स घेतात आणि तरुण मुलांचा सुद्धा कोर्स घेतात. म्हणजे जे मुलं 11वी 12वी first year second year third इयरला ग्रॅज्युएशनला गेले, अशा सर्व मुलांचा कोर्स घेण्याचं काम, त्यांना घडवण्याचं काम, त्यांच्यामधला व्यक्तिमत्व विकास आणि लीडरशिप डेव्हलप करण्या.
सर्वप्रथम जय गुरुदेव सगळ्यांना. यानंतर मी गुरुदेवांना प्रणाम करून माझ्या मनोगताला सुरुवात करते. ज्यावेळेस बोर्डे सर काल जो आबांनी होळी आणि धुलिवंदनच्या दिवशी जो उपक्रम राबवला त्या दिवशी त्यावेळेस त्यांनी बोर्डे सर यांना आपल्या शाळेत येण्याची विनंती केली व सर आपल्या शाळेत आले. त्यांनी आपल्याला विविध खेळ शिकवले, योगासनं शिकवले.
भजन काय एक घ्यायचं दोन
त्यांनी आज सकाळी आम्हाला सूर्यनमस्कार व
एक आहे, एकच
कोणता घ्यायचा?
वेगवेगळे व्यायाम शिकवले, सूक्ष्म व्यायाम.
शिवभजन, शिवभजन.
या प्रकारे ध्यान कसं करावं, ध्यानाचे महत्त्व काय, ज्या प्रकारे आपण ज्यावेळेस आपल्याला
सरस्वतीच.
हो.
दुःख होते तर सर म्हणतात त्यावेळेस आपण वाव म्हणलं पाहिजे, वाव. आणि ज्यावेळेस आपल्या जीवनात दुःख ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस आपण हसलं पाहिजे, जेणेकारण आपलं जीवन हे पुन्हा आनंदित आपण जगलो पाहिजे.
त्यांनी आपल्याला ओमचा उच्चार कशासाठी करावं, तो कसा करावा हे शिकवलं. त्यांनी खेळ घेऊन आम्हाला आनंदित केलं व त्यांचे मी आपल्या शाळेच्या वतीने, संस्थेच्या वतीने धन्यवाद मानते. त्यांनी.
नमो शारदा, नमो शारदा, नमो शारदे माता.
नमो शारदा, नमो शारदा, नमो शारदा माता.
नमो शारदा, नमो शारदा, नमो शारदे माता.
नमो शारदा, नमो शारदा, नमो शारदा माता.
हे विद्या ज्ञान प्रमादिनी न प्रदायिनी, हे विद्या ज्ञान प्रदायिनी, मा श्वेतवसनी कमलासनी, कमलासनी, मा श्वेतवसनी कमलासनी,
मा श्वेतवसन कमलासिनी,
भवभंजनी मनरंजनी,
भवभंजनी मनरंजनी,
भवभंजनी मनरंजनी,
भवभंजनी मनरंजनी,
अंबा बागेश्वरी माता. नमो शारदा, नमो शारदे माता. शारदा, नमो शारदा, नमो शारदा माता. हे विद्या ज्ञान प्रदायिनी, हे विद्या ज्ञान प्रदायिनी,
मा
श्वेतवसनी कमलासनी,
कमलासनी,
मा श्वेतवसनी कमलासनी,
मा श्वेतवसन कमलासिनी,
भवभंजनी मनरंजनी,
भवभंजनी मनरंजनी,
भवभंजनी मनरंजनी,
भवभंजनी मनरंजनी,
अंबा बागेश्वरी माता.
अंबा बागेश्वरी माता, अंबा बागेश्वरी माता.